नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आता आज दोन दिवस झालं पावसाने विश्रांती घेतली, तर गाडी धुता इथे. ह्यांचा हात पुरला नाही म्हणून बघा ह्यांनी माऊला कुठे टाकले. इथे माऊ गाडी स्वच्छ करते का तर तिच्या पप्पाला त्रास नको म्हणून. आम्ही गाडी धुवायला एक माणूस आणलाय.
माकड आणलं, माकड, माणूस नाही माकड.
अच्छा, माकड आणलाय. माकड आहे तू?
हं.
मग
माकड
माकड काय? माकड पीस. कसलं माकड पीस आहे हा बघा. गाडी स्वच्छ करायला बसला इथं. कोण झालीस तू?
काय झालीस? गाडी पूस व्यवस्थित.
अच्छा, माऊ गाडी पुसते.
हा, गाडी पुसायला ठेवली तिला मी. माझा हात नाही सरत.
<laughs> हा जा ना, चप्पल काढ, चप्पल काढ.
जा. चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
गाडी पुसतीये. मग उभी राहा ना, एकदा उभी राहा ना. लवकर लवकर पुसते. तुला भीती नाही वाटत आहे? नाही ना?
खाल्ला का नाश्ता केला का?
माऊ एक एक पाव तसं टाकते हळूहळू. चला चला पुसा लवकर. हा तिथे पण. कशाला, मी पकडेन ना तुला इथून.
पप्पा
हं, पूस ते हिरवं हिरवं झालेलं पूस. हा, पूस.
पुसून काढ.
काढ सगळी पानं काढ.
तू कॅटू आहे, कॅटू. कॅटू पण बसते ना इथं
आपल्या गाडीवर,
आपल्या गाडीवर. मंकी पण बसतो.
त्यांच्या गाडीवर नाही बघते ना.
नाही, त्यांच्या गाडीवर नाही बसत.
हे दे
असू दे, फेक खाली, फेक.
ते त्याला पण
हा खाली फेक. हम्म डॉक्टरकडे चलू का? बस बस, जास्त पुढे जाऊ नको, पडशील. हा टाक, बस. थांब,
अरे माझा बा, चल चल घे.
आपण त्याला मारूया. चल उतर पप्पाकडे.
हा.
<laughs> चल आता इथे ये,
ये.
मग आम्ही घरी जातो, तू बस.
पाऊस येणार आहे. ये, ये, पाऊस.
<laughs> उतरली माव खाली. चला चप्पल घ्या. बघा कसा व्ह्यू वाटतोय, पूर्ण हिरवी झाडे झाली. त्याशी पाऊस पडला होता तर इथून किती पाणी पडत होतं.
तिथे
तुझा हात छान दिसतोय.
हे काय आहे?
काय चल नको जाऊस तिथे, नको जाऊ चल. आता बघा बारा वाजलेत, चिऊची आंघोळ आत्ताच झाली आणि आता बघा ती नाश्ता करायला घेतलाय पोहे.
आम्ही दोघींनी.
हा आम्ही दोघी, मी पण नाही केला, तुझ्यासाठी थांबते ना.
का की मम्मी रोज मम्मी माझ्यासाठी सांगते, अं, स- दुपारी स्कूलमधून आली तरी.
हा माझ्या माऊची मान दुखते, तिला औषध लावते आता,
मोठी लाव.
मोठी क्रीम लावू.
माऊ काय आलं तुला?
तिचा हात लचकला वाटतं.
अच्छा.
तर बघा आज तर सॅटर्डे सुट्टी होती, आज पॅरेंट्स मिटिंग होती. मी सकाळी जाऊन आले, ही नव्हती आली, ही झोपली होती. मी आली अकरा वाजता आली, अकरा सव्वा अकराला, तरी पण ही झोपली होती.
अकराला.
जेव्हा मी आत गेली तशी ही उठून बसली. उठली, मग उठल्यानंतर बिछाना सगळा आवरून ठेवला, आंघोळ करायला गेली आणि आता बारा वाजले. मग आता माऊ चिऊ नाश्ता करणार, पोहे खाणार आहे. आणि नाश्ता करून झाला की मग आता लगेच एक वाजता जेवणार पण ना. हसते. अगं हे ही बघ फ्रीज मध्ये चढते, तुटेल ना वेडाबाई.
काय करते? अगाव.
ही फ्रीजच्या ह्या स्लाइड वरती ह्याच्यावरती उभी राहिली इथे पाय ठेवून.
त्याच्यामध्ये
ए तुटेल मग गप्पा बस.
चुप बस, लॉक करू का?
किती आगाव आहे, किती आगाव आहे.
एवढं काय लागेल?
फ्रीज तुटेल ना, दुखतंय तुझा, गप्प बस.
Sorry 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 sorry.
मी लावते, मी औषध लावते. ए दीदी चल आवर बाहेर घेऊन ये.
हा.
चल चल मग आपण औषध लावूया. हा
मामा लॉक कर.
तर आता माऊला औषध लावून झालंय, बिचारीचं दुखतंय, लचकलं वाटतं आंघोळ करताना. ती मी आली ना तशी मला बोलते, मम्मी मला डॉक्टरकडे घेऊन चल, डॉक्टरकडे घेऊन चल म्हणून. मग आता बरं वाटतंय ना? लगेच बरं वाटतं माझ्या माऊला. तू पोहे खाल्ले, नाश्ता केला? आता दीदी आणि मी करतो मग.
अ, मला पाहिजे.
काय
वाटलं.
चल दीदी आता मी औषध लावले, चल उठ आता. चिवने आता बघा, ओ चिव आता नाश्ता घेऊन म्हणजे चहा घेऊन चालले आणि पोहे घेऊन. आई बघा, चल चल हॉलमध्ये चल, इथे नाही.
बरं या.
हा येते चल. चल आपण पण जाऊया. काय एवढं दुखतंय? माऊला औषध लावत होते तर माऊ रडायला लागली, तिची ना ही साईड भरपूर दुखते. तर आता मी तिला घेऊन डिस्पेन्सरीला चालले. चल माऊ बोल, मी डॉक्टरकडे चालले म्हणून. आता बघा दुखतोय तिचं, रडली भरपूर. हो गो मग नाक पडून दाखवलं. तर आता आम्ही डॉक्टरकडे चाललोय, चला.
तिला घेऊन आलो. आपण आपण म्हणजे ते घ्या औषध.
रडू नको माऊ, आता डॉक्टरकडे जायचं आपल्याला, सांगायचं दुखतंय तुझं ते. बाबा हा
बाबा बाबा बाबांना चालायला जमत नाही.
माऊचे डोळे भरले बिचारीचे, एवढं दुखतंय तरी पण खेळते हो ना माऊ? तू खेळतेस ना? इथंच इथंच सारखं वजन करायचं बोलते.
जा वजन कर, जा वजन कर.
थ्री वजन आहे मम्मी माझं, थ्री थ्री तीन शब्द तिचं लक्षात येत नुसतं.
किती?
खाली वजन करायला चालले.
नवीन डॉक्टर आहे वाटते, यंग डॉक्टर आहे.
हम्म. किती वजन आहे? किती आहे सांग ना,
त्यांना काय सांगतो
किती आहे? दुखलं दुखलं दुखलं. बरं चला आपण डॉक्टरकडे जाऊया आता.
त्या डॉक्टर
त्या डॉक्टरकडे जायचं. जा तिथं उभी राहा माऊ, तिथं उभी राहा ना. आपला नंबर येणार आहे आता. झोपायचं नाहीये हिला, झोपायचंय
झोपायचं ना, आता नंबर येणार आहे.
तिथं, झोपायचं नाहीये. डॉक्टर तुला चेक करते, नंबर आला, चल जा. मावला डॉक्टर काय आणलं की लगेच बरी झाली माऊ.
सी टी स्कॅन घेतलं ना?
हो पळ चल. आता नाही दुखत ना भाऊ? हा भाऊ, आता नाही दुखत ना? नको नको, आता आता तुझं दुखत नाही ना?
चला.
आता बरी होणार ना तू?
तिला डॉक्टरकडे येतो सकाळपासून बोलते, ते डॉक्टरकडे आली
ते बरं वाटलं तिला.
ते तिला बरं वाटलं.
चला चला, पाऊस पडतो लवकर. मग पुढे उभी राहा ना. हा हिला मागच बसायचं असतं. आता बघा मी घरी आल्यानंतर जेवण बनवायला घेतलं. जेवण बनवता बनवता चिऊ बोलते की तिच्या पोटात दुखते, म्हणून प्रेमाने तिला जवळ घेतलं. तर ही बघा, ही ही बघा कशी रडते. दरवाजा मागे गेली ती. ये म्हणते तरी येत नाही, ओरडू नकोस. आता झोपायची तयारी केली होती, पण झोपायच्या अगोदर बघा कोण आले आमच्याकडे. डॅन ही वैशू आले. आणि इथं माऊ बघा किती खुश झाले का आता गोलू आलाय. गोलू गोलू उभा राहा, उभा राहा, ये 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 ये, ए त्याला उभा करा. आमचा गोलू आलाय. गोलू बघा आमचा कसं चालतोय. हे बघा,
तिच्या पाटावर बसून खाल्ले रितूच राहिले.
हे बघा गोलू आले इथपर्यंत चालत चालत. आणि इथं आमचे पप्पा आलेत, माझे पप्पा आलेत आणि मम्मी पण आली.
या.
ए ताट कोण उचलणार जेवणाचं?
चलिया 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 या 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 या.
गोलू आला, गोलू आला. ओ दादा बघा ना, दादाला बघायला आलाय तो, त्यांना हाक मारतोय दादा. इथे लागले सगळेजण चहा प्यायला. कप मध्ये चहा नाही आणि ही बहीण भावाला चहा पाजते राहिलेला, कारण की ती स्वतः राहिलेला चहा पिते.
पास्तीच्या शी गोलू नाही, नको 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 माऊ.
बघा ओ बघा किती प्रेम आहे आज बहीण भावाचं. आणि आज गोलू पहिल्यांदा दिदे बोलला, दिदे.
जिथे दूध प्यायचं तिथे चहा प्यायला लागलाय तू.
ए ओरडतो काय दीदीला? दीदी चहा पाजते ना तुला?
नको नको बाळा.
हा काहीच गोड झालं, काहीच गोड झालं.
काय त्याच्यात आता बघ आला, आता बघ, आता माझ्याकडे
मग तुला कसं ओरडतो? आता हिच्याकडे गेला, स्वतःच्या आईकडे गेला. एवढा हावरा झालाय चहाला वाटलं नव्हतं हा.
पप्पांनी सवय लावली. बाबा हे घे घे हे घे हे घे धर हे धर.
एवढं कपानी प्यायची सवय लावली चक्क त्याला.
ना अगं काय काय यार, मला प्यायचं होतं माऊ.
इथं माऊ आणि मम्मी बसले ह्याला खेळवायला गोल्याला, आणि गोलू बसला इथं.
गल
हसतोय हो कसं, हसतोय कसं.
गल ए गल.
पचका करतोय पचका, तो काही येत नाही. अगं बाई आला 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 आला.
वरतोय बघ कसा तो आता.
अ, आ, अ, आ.
अ?
काढ काढ काढ, ओढ लवकर लवकर, काढा काढा काढा. ते ते आई आणि दीदी. हम्म
अ?
ये दिसले.
चला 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 आपण
माझी काय सोड.
हा आता गोलूला जवळ घेतलं ना, म्हणजे दुखायला लागलं.
ए जा म्हणतोय.
ए तुला जा म्हणतोय माऊ तो. ए घे, ए घे म्हणतोय. ए घे, ए घे म्हणतोय तुम्हाला. ए तुझा माऊ दीदी तुला म्हणतोय जातो. बघ तो पप्पाला बघ कसं करतोय आपले ते बघ, ते बघ. हा करतायत करतायत करतायत.
खुश होतोय हा.
हो ना.
हसतोय बघ.
आणि गोलू मॅचिंग मॅचिंग.
अरे हा.
इथं बघा, इथं बघा, तो हसतोय. गोलू इथं बघा ना, गोलू अहो तो उचल म्हणतोय, उचल म्हणतोय.
हम्म.
मला चहा नाही का?
हा काका इथं बघा, गोलूला जरा तोंड इकडं कर. लागला मागे आता, आता मागे लागला. ए गे, ए गे
ये
माऊ थांब ग. घ्या घ्या घ्या. ए घे, अरे पाय उचलतोय.
बस बस
गरगरला गरगरला नाही, हे घे, हे उचल.
हात उघड, हात उघड.
लाल गळते ते दिवस नको.
लय भारी वस्तू.
ओ उभं राहा आता, उभं राहा. अरे
तुम्ही जावा ना, बघू येतंय का मागे. ते काय चाललंय?
गेले का गेले?
हाय बघ, ते बघ चाललंय बघ. पाच पाच माव साईडला पडायचं.
घे ए घे. अगं माऊ, गोलू आहे ना तुझा भाव,
नाही घेत त्याला. हे चाल गोळी चाल, तुला नाही घेत आम्ही.
तो तुमच्यासाठी एवढा आलाय मागे. घे घे करत.
अरे ही बघ ना.
तो कुठे, तो कुठे? आता माऊला करा पप्पा.
<laughs> मावला करू.
हम्म, माऊला करा. गोलू ये गोलू,
ये गोळी ते
त्याला पण बोल. हा आणला आणला आणला.
हे बघ दीदीला.
बरंच आहे.
शिव त्याला सोड, शिव त्याला सोड.
चू बाळा, खाली सोड बाळा. त्याला खाली सोड ना, मजा बघूया ना.
आता गोलूची मजा बघा. माऊ रडली, आता गोलूची मजा. माऊ आणि गोलू.
ये
हा सोड. इथे हे चाललंय म्हणून त्यांचं काय चाललंय बघा रडायचं. माऊ रडते तर गोल्या पण हे झालंय.
असते.
इथं गोलूचं पण चाललंय रडायचं. वैशू आली आणि बोलते की अक्का आज आपण चिकन कटलेस बनवूया, तर त्याची तयारी चालू आहे. तर आता बघूया कसे कटलेस बनवते ते वैशू. नेक्स्ट टाइम करणार मी, ह्या टायमाला बघून घेणार.
मॅडमला बघून घे, शिकून घे.
शिकून घेते बहिणीकडनं, बारक्या बहिणीकडनं शिकून घेते कटलेस करायची. हे बोनलेस चिकन आहे, पूर्ण बोनलेस, एकही हड्डी नाही ह्याच्यामध्ये बघा. तर हे स्वच्छ करून घेते, नंतर बघू वैशू काय बोलते ते, कसं करायचं ते. तर चला पटापट आता धुवून घेते मी. बोनलेसच्या तयारीसाठी इथं चू सॉरी वैशू कोथिंबीर निवडते. ॲक्च्युली कन्फ्युजन काय होतं, चू वैशू या दोघींच्या नावामध्ये चूला वैशू बोलते, वैशूला चू बोलते, असं होतं. तर आता ही कोथिंबीर निवडून घेते, तोपर्यंत मी बोनलेस चिकन धुवून घेते. तर चिकन आता आपलं धुवून झालेलं आहे. तर इथे बघा हे साहित्य आहे सगळं. हे ब्रेड घेतले तिने, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, एक अंड घेतलं, हळद, तिखट, दोन हिरव्या मिरच्या, मीठ, हे सगळं साहित्य घेतलं. आता हे बघूया काय करते ते. तर चला टाकू. घेतलं
पहिले सगळं चिकन टाकते, त्याच्यानंतर हे अंड,
चिकनमध्ये अंड टाकले तिने,
नंतर
कोथिंबीर,
दोन हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट सगळे टाकते, कारण की क्वांटिटी छोटी वाटते पाऊच आहे त्याच्यामुळे.
हम्म हम्म नाही आपल्याकडे अजून आहे.
त्याच्यामध्ये ब्रेड टाकते.
तीन ब्रेड घेतलेत. हे लाल तिखट आणि हळद मीठ सगळं एकत्र मिक्स करून टाकत आहे त्यात. आता वैशाला फिरवून घेणार आहेस तू?
मिक्सरमधून वाटून घेणार आहे सगळं एकत्र एकजीव करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे सर्व. आणि पंधरा मिनिटासाठी असं ते ठेवणार आहे.
बरं.
पण त्यात एक ॲड करायचं राहिलं, कांदा राहिला आपला त्यात टाकायचा.
अच्छा, कांदा ॲड करायचा का आता?
कांदा ॲड करायचा त्याच्यामध्ये.
आताच करायचं का?
हां, आताच करायचं.
मग किती ते खाली कांदा आहे. तर बघा बहीण कांदा विसरले होते, पण नशीब लगेच आठवलं तिला. ती आठवते काहीतरी विसरले विसरले, पण एक कांदा पण टाकायचा त्यामध्ये, बघून घ्या तुम्ही, नाहीतर बोलाल की कसं म्हणजे कसं काय विसरून गेली बहिणीजी. शिव वैशू, तू ही रेसिपी कुठे बघितलीस? युट्यूबला?
नाही, मला ह्यांनी पाठवली होती व्हॉट्सअपला प्रकाशने, हां, की तू बनव म्हणून.
मग प्रकाशने? अरे वा, चांगलं आहे.
केली मी ट्राय.
वाटलेलं मिश्रण आहे ना, हे पंधरा मिनटं झाकून ठेवायचे. आणि बघा हे बारीक करून घेतले ब्रेड. तर पंधरा मिनटं झाकून ठेवल्यानंतर आपण बघ करूया रेसिपी. आता मी चिकनचं कालवण करायला घेतले. मम्मी आता गोलूच्या इथून निघाली आणि इथे आले आणि मेथीची भाजी निवडते इथे. <laughs> मम्मीचं चालले इथे मेथीची भाजी निवडायचं काम. आणि विशेष म्हणजे चिव भांडी घासते, अशी घासते आधीमध्ये, पण आता तिला वाटलं की भांडी घासावी म्हणून ती भांडी घासते. तर आता वैशू आले इथे, गोलूचं खाणं पिणं झालं आणि आता कटलेस करायला सुरुवात केली. तर बघा असा गोल शेप दिलाय तिने, गोल चपटा असं गोल करून चपटा केला. करून घेते तवा तापेपर्यंत. तव्यात तेल टाकले, भाकरी झाली आणि पटकन तेल टाकले आणि बंद केलं, कारण की करपायला नको म्हणून. अच्छा, ब्रेड वाटलेलं हे लावायचं त्यावर. असं मी गोल करून चपटा केले आणि त्याला ब्रेड वाटलेले लावले. तेल गरम झालेलं आहे. हे बघ असं वाव, ब्राऊन झाले. आता मी पण चिवमावले कधी कधी करून घालेन खायला.
झटपट रेसिपी आहे, काही घाई नाही ह्याला, वेळ नाही लागत, म्हणजे पटकन होते.
नाही लागत.
पंधरा मिनिटं फक्त ठेवायचं हे मुरत.
सगळे फ्लेवर एकत्र त्याच्यामध्ये मिक्स होणार.
आता हे तळून घेईपर्यंत वैशू इथे पीस बनवून ठेवते, म्हणजे पटापट करून घ्यायला. पाऊस आला बाहेर. हे पचलेच आणि आता दुसरे टाकत आहे ती तेलात. इथं चिवनी दोघांना घेऊन बसले, गोलूला आणि माऊला. गोलूच्या दीदीला, मोठी दीदी छोटी दीदी आहे ना, दिदे बोल दिदे दिदे.
अर्जेंटली एम्बुलेंस लेकर मिनिस्टर गेस्ट हाउस पर आओ.
तर बघताय तुम्ही, हे बघा कटलेस बनवून तयार झालेत. तर खाली कर, किती छान दिसतात बघा. आणि खाण्यासाठी पण एकदम छान, म्हणजे सुंदर बनलेत, खमंग, एकदम कुरकुरीत लागते खायला. कसं वाटतंय कटलेस बघा. वैशूची खास रेसिपी माहिती पडली मला.
नमस्कार.
सगळे जेवायला बसले, तिथं पप्पा जेवतायत, इथं चिऊ बसले, आत्या मामांना भरवतायत, इथं मम्मी बसले.
मैं अपने भगवान के बारे में आपको क्या बताऊं? जब इस शहर में आया तो मेरे पास कुछ भी नहीं था, आज उसकी कृपा से सब है और इसी भगवान की कृपा से आज मैं आपसे बात कर पा रहा हूँ।
मम्मी आणि मामा अंड्याचं घालून अंडा कढी बनवले त्यांना.
अब मैं इस भगवान के बारे में क्या बताऊं? ये तो साक्षात कृष्ण भगवान है।
माऊ इथं गोलूपासून लपून खाते, कारण की गोलू काय खाऊनच देत नाही दीदीला त्याच्या. काय खाऊन देत नाही तुला तो.
लॉयर रवि बाबू,
आजीला बघतोय बघ कसा, आजीला खुन्नच देतोय, खुन्नच देतोय बघ.
हमारे देश की अदालतों में गुनहगारों को सजा दी जाती है, लेकिन आप मुझे बताइए, क्या गुनहगार कम होते हैं?
त्याचं तोंड जिबाळ्या त्याच्या निघतात, तुम्ही त्यांना भरवताय तर.
नहीं होते ना। इसका मतलब है कि आज के इंसान।
आम्ही सगळे जेवायला बसलोय, तर जेवायला या सगळ्यांनी.
इसलिए मैं सच कहता हूं, मेरे जीवन में सिर्फ दो ही सच है।
आत्या पण आता बसलेत मामांना भरून जेवायला. आणि हे पण आलेत आता दहा वाजता बरोबर आलेत. गोलू नाही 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 जेव जेव.
भाई हमारे अच्छे आ गए।
गोलू पण कटलेस खातोय आमचा. आणि ही बघा, ही त्याची दीदी काय कामाची नाही, जेवत नाही काय नसती फिरते.
पैसे पेड़ पे उगते हैं, कभी तीस रुपए की सूरत देखी है?
जेवण झालं, सगळं झालं, आता निघालेत
चला गेटवर सोडू रिक्षा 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 सोडू
बस बहुत हो गया, अब अपने से चलो।
हा, या या बाप्पा या.
सगळे निघालेत. ए तू बाय केलंस का? केलं ना, जेवून घे.
आज निघाले.
चला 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 निघाले. थांबत. मम्मी आता वैशूकडे चालले, काल आली होती वैशूकडे. का तर प्रकाश गेलाय बाहेर गुजरातला कामाला, मग गोल्याला घेऊन कशी राहणार म्हणून मम्मी पप्पा आलेत वैशूकडे. तर मग आज माझ्याकडे पण आलेत. गाडीत बसले, आता गेट पर्यंत सोडवायला चाललोय.
मम्मा, माझं
अरे गोलू,
नाही, माऊ बसले तिथं बाबांच्या बाजूला इथं.
अरे गोलू
आणि बाबा इथं बसलाय.
बोल ना, तू घाबरतो.
गोलू काय झालं? तू बॉलला पण घाबरतो. घाबऱ्या ससा आहे ससा, पान पडलं तरी घाबरणारा ससा.
नाव नाही घाबरत तर कसं नाही घाबरत?
हम्म.
चल, तू पुढे बसतेस ना, जा पप्पांच्या बाजूला बस जा.
आईला पप्पी दे, आईला पप्पी दे.
बंद करा.
आता चालेल, गोलूला पप्पी दे.
ए, जा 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 जा.
इथं जातो.
जाऊ दे, चल.
हम्म, गोलूची पप्पी
चल चल ये. दे इकडे.
घ्या. निघाले गेटच्या बाहेर.
साईडला.
माझी माऊ, ए माझी माऊ, काय झालं ग बाळा? आई बाबा पाहिजेत. आपण त्यांना फोन करून बोलूया नंतर तुम्ही आमच्याकडे या म्हणून. हा ठीक आहे. हं, हं. आता आता मम्मी पप्पा गेले, त्यांना सोडवलं आम्ही गेट पर्यंत, कारण की कॉलेज रिक्षा येत नाही, रात्रीची पण नाही, दुपारची पण नसते, कधी असली तर असेल. माऊ इथं रुसली, आई का गेले, आई बाबा का गेलेत म्हणून. तुला पाहिजे होते का ते दोघं? पाहिजे होते, नंतर येतील ना ते परत. तर <laughs> माऊ, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की माऊ तर काय अशीच कुणकुण करणार, बसले पुढे ती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला सांगा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट. मग गुड नाईट बोल.